बघू शकताय तुम्ही भाज्यांना छान असा कलर पण आलेला आहे. आणि या भाजी भाज्यांमध्ये आहे ना, भाज्यांवरती मी दोन चमचे मीठ पण घालून घेतलेलं आहे, म्हणजे भाज्यांनाही छान मीठ लागेल आणि <coughs> थोडंसं पाणी सुटायला हेल्प होईल. थोडंसं म्हणजे एकदम नॉर्मली मी पाणी घालून घेते, तळाला लागू नये म्हणून. आणि त्याच्यावर हाय, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे मंडळी. तर मंडळी आता थोडं हळूहळू आपले सगळे सण उत्सव जवळ येत आहेत. आता नवरात्रीसुद्धा होऊन संपत आलेला आहे. प्लस आता दसरानंतर आता दिवाळीसुद्धा येणार आहे. दिवाळीच्या आपल्या सणांची लगबग चालू होईल थोड्याच दिवसामध्ये. तर तेही ब्लॉग्स आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील अगदी स्टार्टिंगपासून एंडपर्यंत. तर आपल्या चॅनलवर तुम्ही कनेक्टेड राहा आपल्या चॅनलशी. तुम्हाला सगळे छान छान असे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील, घेऊन येईन मी. आणि तर मंडळी आजचा विषय होता की आज मी असंच म्हणजे घरगुती पद्धतीने आपण जो मसाला पुलाव, मसाला पुलाव म्हणण्यापेक्षा पुलाव भात, पुलाव राईस, जो सगळ्या भाज्या आपल्या घरामध्ये ज्या भाज्या अवेलेबल असतात त्या भाज्या मिक्स करून जो आपण राईस, एकच राईस बनवतो. नेहमी नेहमी चपाती भाजी भात डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर कधीतरी आपण हे बनवू शकतो. आणि हो, तुम्हाला टाळचा आवाज येत असेल तर आमच्या खाली सोसायटीमध्ये रा-, रात्री आठ वाजता सुरुवात होते आरतीची, तर त्या आरतीचा आवाज येत असेल तुम्हाला. तर हां, तर मी राईसचं सांगत होती. तर कधीतरी आपल्याला असं वाटतं की एकच भात करून आपण खावा, तर खिचडी भात तर मुलांना किंवा आपल्या घरीसुद्धा कुणाला फारसा नाही आवडत खायला. तर आपण मिक्स भाज्या मिक्स करून राईस वगैरे मध्ये वगैरे थोडा अलग पद्धतीने केला तर तो होतो पुलाव. तर तो पुलाव आपण घरच्या घरी घरगुती पद्धतीने कसा बनवायचा तो मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला तर मग बघूया आपण. तर इथे ना मी भाज्या, सगळ्या भाज्या आपल्या ज्या असतात आपल्या घरामध्ये अवेलेबल, गाजर होते माझ्याकडे, दोन गाजर होते, प-, पोटॅटो, एक पोटॅटो घेतला आहे, थोडासा फ्लावर घेतला आहे अर्धा, बीन्स घेतली आहे आणि मटार आहेत थोडेसे, मटार मटार थोडेसेच आहेत, मटार आहेत. तर ह्या सगळ्या भाज्या आहेत ना मी स्वच्छ धुवून अशा कापून वगैरे मस्तपैकी अशा चाळणीमध्ये नितळायला ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर आहे ना मी इकडे फोडणीसाठी घेतला एक टोमॅटो, एक कांदा, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर आणि इकडे खडा मसाल्यांपैकी खडा मसाल्याशिवाय का टेस्ट येतच नाही, बिर्याणी असो किंवा पुलाव असो. खडा मसाल्यामध्ये इथे घेतले तेजपत्ता, हे चक्री फूल होतं ते तोडून घेतलंय मी. हे आहे आपलं लव, लवंग नाही काय ते आपलं काय बोलतात रे याला, ते जाऊ दे. हा आहे आपला तेजपत्ता, हे आहे मोठी वेलची, काळी मिरी घेतली आहे इकडे, आणि हे अरे दालचिनी, दालचिनी हे आहे दालचिनी. हे सगळे खडे मसाले घेतलेत मी. या खड्या मसाल्यांची नावं आहेत ना पटकन आठवत नाहीत मला, म्हणजे कशाला काय म्हणतात ते लगेच कळत नाही. हे सगळे खडे मसाले इथे घेतलेले आहेत. इकडे घेतलंय आपलं हे अद्रक लसूण पेस्ट आणि इथे थोडं आहे ना पाणी गरम करून घेतलंय, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायला. आणि इकडे राईस घेतलाय मी, तांदूळ घेतलेत आपले, धुवून स्वच्छ करून ठेवले. त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही ओतलं नाहीये, कारण हे बासमती राईस नाहीये, तर छोटा आपला रेग्युलर आपण जो खातो बारीक कोलम तो आहे, तर त्याच्यामध्ये काही पाणी ओतून ठेवायची गरज नाही लागत. तर हे सगळं मी प्रिपरेशन करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला आता फोडणीची तयारी दाखवते मी. बनवते पुलाव. पुलाव
पुलाव म्हणजे
पुलाव सगळ्या भाज्या मिक्स करून बिर्याणीसारखा आपण vej biryani बनवतो ना तसाच असतो तो पुलाव. तर मंडळी हा रा-, पुलाव राईस आहे ना, ह्याच्यामध्ये कुकरमध्ये बनवला तर खूप छान होतो, शिजतात वगैरे भाज्या व्यवस्थित प्रॉपर. पण आहे ना कुकरमध्ये मी का बनवत नाहीये, कारण मला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं आणि कुकर माझ्याकडे लहान आहे. तेल ओतून घेते, टोप तापायला ठेवलाय, तर मोठाच टोप घेतलाय मी, जो मागच्या वेळी बिर्याणी बनवली होती त्याच्यामध्ये तोच टोप घेतलाय. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरं घालून झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळे जे खडे मसाले आपण घेतलेले आहेत ते खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. खडे मसाले घालून छान फिरवायचं आहे. खडे मसाले घातल्या घातल्या एकदम मस्त स्मेल सुटलाय, छान वास येतोय. त्याच्यानंतर घालून घ्यायचं आपल्याला कांदा. कांदा आणि कढीपत्ता मिक्स घालतीये, सॉरी. छान असं फिरवून घ्यायचंय कांदा कढीपत्ता. कांदा नरम झाला ना की मग त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे, पण कांद्याला चांगलं नरम होऊ द्यायचंय आपल्याला. खडे मसाले आहे ना, खडे मसाले बिर्याणीमध्ये पुलावमध्ये खूप छान काम करतात, पण ते स्ट्रॉंग असले पाहिजेत, व्यवस्थित चांगल्या कंपनीचे असले पाहिजेत, तरच ते आपलं हे दाखवतात, आपलं काम दाखवतात. नाहीतर मग जर आपण असंच कुठून रोडवरून वगैरे घेतले असेल किंवा साध्या दुकानातून, म्हणजे दुकानामध्ये पण चांगलेच मिळतात, पण त्याच्या क्वालिटीवर डिपेंड आहे. ते मसाले जर चांगले नसतील तर मग काय उपयोग नाही, तुम्ही किती मसाले घाला. त्याच्यामध्ये घालून घेते थोडीशी अद्रक लसूण पेस्ट.
छान असं घरच्या घरी आपण हे बनवू शकतो. असं काय त्याला थोड्याशा थोड्याशा मिक्स भाज्या दुकानवाल्यांकडे मागितल्या तरी ते आपल्याला देतात. खिचडी भात खायला कंटाळाच येतो सगळ्यांना. आपल्याला कधीतरी असं डाळ भाजी चपाती वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर आपण हे असं कधीतरी बनवू शकतो. आणि त्याच्यासोबत लोणचं पापड खाल्लं की मस्त लागतं. त्याच्यामध्ये घालून घेते मी टोमॅटो. टोमॅटोला पण छान नरम होऊ द्यायचा आहे. छान कांदा टोमॅटो नरम होऊ द्यायचा आहे. नरम झाल्याच्या नंतर आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे, जे आपले घरगुती मसाले असतात ते मी एकत्रच करून घेते. दोन चमचे, दोन तीन चमचे तिखट. आता आपली क्वांटिटी जास्त आहे, राईस जास्त आहे, कारण हे असं काही बनवलं ना की आमच्याकडे खूप आवडीने खातात. मिथिलाच्या पप्पांना पण खूप आवडतो, मलाही खूप आवडतो, सगळ्यांनाच आमच्या घरी आवडतो. थोडं त्याला कलर पण यायला पाहिजे आणि तिखटपणा पण पाहिजे. हल्दी, गरम मसाला हे सगळं मी एकत्रच करून घेते आणि त्याच्यामध्ये टाकते. मला पुलाव मसाला नाही मिळाला, पुलाव मसाला सुद्धा दुकानात मिळतो असं मला वाटतं, मला काही एवढं माहीत नाही.
मम्मी स्मेल येतोय.
छान येतोय ना, पण पुलाव मसाला नाही मिळाला, पण मी त्याच्यामध्ये पुलाव मसा मसाल्याच्या ऐवजी बिर्याणी मसाला घालणार आहे. बघूया आपण कसं होतं ते बिर्याणी मसाला घालून. छान मसाले घालून आहे ना फिरवून घ्यायचं आहे. आपले घरगुती मसाले टाकून झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये ॲड करते हा बिर्याणी मसाला एव्हरेस्टचा. सगळंच टाकते ना, सगळं टाकायची गरज आहे का आपण? सगळंच टाकते. त्याच्यामध्ये आहे ना बारीक बारीक वेलची, लवंग पण आहे या मसाल्यामध्ये. वेलची आहे, लवंग पण दिसली मला एक, म्हणजे खडे मसाले सुद्धा बारीक करून टाकलेले त्या बिर्याणी मसाल्यामध्ये. चांगलं आहे. बिर्याणी मसाला टाकून छान असं फिरवून घेते. त्यानंतर घालते या कट केलेल्या आपल्या सगळ्या भाज्या. भाज्या घालून एकदा व्यवस्थित फिरवून घ्यायचं मस्तपैकी. कुकरमध्ये जर बनवलं असतं ना तर खूप छान झालं असतं, पण आपली क्वांटिटी जास्त आहे आणि कुकर माझा छोटा आहे, त्याच्यामुळे कुकरमध्ये नाही होऊ शकत एवढं. कुकरमध्ये पटकन शिजलं असतं. आता ह्या सगळ्या भाज्या छान अशा मस्तपैकी आपल्याला जरा शिजू द्यायच्या आहेत. त्यांचं त्यांना आहे ना भाज्यांचं थोडंसं ऑइल सुटलं पाहिजे, लगेच पाणी नाही ओतायचं आपल्याला त्याच्यामध्ये. लगेच जर पाणी ओतलं ना तर एवढी फारशी टेस्ट नाही येणार. थोडंसं भाज्यांचं पाणी, त्यांचंच पाणी त्यांना सुटलं पाहिजे थोडंसं फोडणीला. जरासं मीठ घालून घेते म्हणजे पाणी लवकर सुटेल. बघू शकताय तुम्ही भाज्यांना छान असा कलर पण आलेला आहे. आणि या भाजी भाज्यांमध्ये आहे ना, भाज्यांवरती मी दोन चमचे मीठ पण घालून घेतलेलं आहे, म्हणजे भाज्यांनाही छान मीठ लागेल आणि <coughs> थोडंसं पाणी सुटायला हेल्प होईल. थोडंसं म्हणजे एकदम नॉर्मली मी पाणी घालून घेते, तळाला लागू नये म्हणून. आणि त्याच्यावरती झाकण मारायचं, झाकण मारून घ्यायचं आहे. फक्त ट्वेंटी ट्वेंटी पर्सेंट भाजी शिजू द्यायचे आहे. आणि आता मी भाज्यांना भाजीच्या टोपावरती ना झाकण मारून घेतलं आहे. ट्वेंटी पर्सेंट भाजी शिजू द्यायची आहे. नंतर भाजी शिजल्याच्या नंतर ट्वेंटी पर्सेंट जरा आपल्याला असं वाटलं की भाजी शिजली आतमधली की आपल्याला राईस घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि मग आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकून छान असं शिजवून घ्यायचं आहे. मग आपला पुलाव रेडी. पापड भाजायचं मस्तपैकी, पापड तळायचं का आपल्याकडे असतील नाळ्या वेळ्या मस्तपैकी तळायच्या, फ्राय करायच्या, लोणचं घ्यायचं, वरपायचं. यावर्षी आहे ना सण उत्सव खूप लवकर लवकर येत जात आहेत. गणपती गणपती पण यावर्षी ऑगस्टमध्येच आले. त्याच्यानंतर गणपती झाल्यानंतर गणपतीच्या तयारीतून आपण सावरत नाही, त्याच्या नंतर लगेचच म्हणजे गणपतीच्या तयारीची आवरावर आपण करत नाही तोपर्यंतच आपल्या देवी मातेचं आगमन झालं. मग त्याच्यामध्ये आपले नऊ दिवस जातात पूर्ण. ते आता आवरेपर्यंत लगेच दिवाळी येते. मग दिवाळीची तर तयारी खूप मोठी असते आपली, म्हणजे सगळ्यांचीच असते की दिवाळीमध्ये साफसफाई करायची असते, सामानाची लिस्ट करायची असते, काय डेकोरेशन करायचं आहे घरामध्ये, म्हणजे नवनवीन वस्तू वगैरे आपण कोण ना कोण घेतोच सगळ्यांना दिवाळीमध्ये. दिवाळी हा असा सण आहे की म्हणजे लाईटनिंग, ब्राईटनिंग, सगळंच काही, हॅपीनेस खूप, म्हणजे जेवढे शब्द आपण बोलू ना दिवाळीसाठी तेवढे कमीच असतात. तर दिवाळीची तर खूपच मोठी तयारी असते. शॉपिंग आली, आपली घराची साफसफाई आली, फराळ आलं, प्लस आपल्याला आपली कामंसुद्धा सांभाळायची असतात, त्यातूनच मुलांच्या परीक्षासुद्धा असतात, त्यामध्येच खूप काही तयारी असते आपल्याला दिवाळीमध्ये करायची. तर कशी चालली आहे, म्हणजे काय तुमचं प्लॅनिंग आहे दिवाळीबद्दल, किंवा काय कुठे तुम्ही फिरायला जाणार आहे, काय काय जाणार आहे, ते सगळं आपल्या मनामध्ये चालू असतं. म्हणजे सगळ्यांचीच अशी गडबड तयारी चालू असते. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे, दिवाळीमध्ये तुम्ही कुठे फिरायला जाणार आहे, काय कशी तयारी करणार आहे, काय करणार आहे, तेही मला छान असं मस्तपैकी मोठ्या कमेंटमध्ये लिहून पाठवा. म्हणजे तुम तुम्ही तुमच्या घरामध्ये कशी दिवाळी करता, कसे दि दिवे सजवता, स्वतः घरी दिवे बनवता, विकत आणता, रांगोळ्या कशा काढता, काय काढता, ते मला नक्की सांगा. म्हणजे मी माझ मलाही माझ्या तयारीमध्ये थोड्याशा आयडियाज मिळतील. एवढेच. आता आपण बघूया आपली बिर्या बिर्याणी नाही सॉरी पुलाव कसा शिजतोय ते. चला बघू शकताय भाज्यांना छान पाणी सुटलेलं आहे भाज्यांचंच. मी फक्त नॉर्मली पाणी टाकलं होतं आणि भाज्या ट्वेंटी पर्सेंट शिजलेल्या सुद्धा आहेत. तर आता याच्यामध्ये आपल्याला राईस घालून घ्यायचा आहे. हा जो राईस आपण इथे धुवून स्वच्छ ठेवलेला आहे ते तां तांदूळ तांदूळ तो याच्यामध्ये पूर्ण असं आपल्याला घालून घ्यायचा आहे. घालून घेऊन छान फिरवून घ्यायचा आहे.
छान फिरवून घ्यायचं आहे अगदी मस्त. आणि फिरवल्याच्या नंतर हे जे आपण पाणी गरम केलेलं आहे ना थोडंसं नॉर्मल, ते आपल्याला त्याच्यामध्ये ओतायचं आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं शिजायला. आता गॅस फास्ट करायचा आहे आपल्याला. नवरात्रीचा आवाज येतोय खाली, नवरात्री चालू आहे ना, तर आता साडेआठ वाजल्यापासूनच, आठ वाजल्यापासूनच आमच्या इथे गाणी चालू होतात. हे असं छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये थोडा माझ्याकडे पुदिना होता, तो पुदिनाही घातलाय मी आणि कोथिंबीरही घातली आहे. बघूया आपण शिजल्याच्या नंतर कसा दिसतो ते मी तुम्हाला दाखवेनच. आणि याच्यामध्ये ना थोडंसं भाजी शिजताना आपण मीठ घातलं होतं, पण आताही मी थोडंसं मीठ घालून घेते जरासं नावाला. आणि छान असं शिजू द्यायचंय. शिजून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते कसा आपला पुलाव बनलाय. बघू शकताय आपला पुलाव बनवून रेडी आहे. तर छान असा शिजलेला पण आहे, आतल्या भाज्या सुद्धा छान, गाजर वगैरे छान असं शिजलंय बघू शकताय. आणि चिकट वगैरे काय नाही बघा, मस्त असा सुटसुटीत आपला पुलाव झालेला आहे. छान असा खायलाही टेस्टी आहे. थोडासा मी शिजल्यानंतर जरासा प्लेटमध्ये घेऊन टेस्ट करून बघितला, टेस्टसुद्धा खूप अप्रतिम आलेली आहे. मसाल्यांचा फ्लेवर वगैरे व्यवस्थित असा आपल्याला लागलेला आहे. छान असं आपला पुलाव झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत झालेला आहे बघा. हे बघा, चिकटपणा वगैरे काहीच नाही आहे त्याला, मस्तपैकी असं झालेलं आहे बघा. भाज्या पण छान शिजलेल्या आहेत. तर मंडळी अशा पद्धतीने तुम्ही करून बघा घरच्या घरी घरगुती पद्धतीने छान पुलाव. भाज्यासुद्धा आपल्या मुलांच्या आपल्या घरच्यांच्या पोटात जातात. तर मंडळी तुम्ही सुद्धा असं घरच्या घरगुती पद्धतीने घरच्या घरी असा पुलाव प-, करून बघा आणि सांगा मला अशा पद्धतीने पुलाव बनवल्यावर तुम्हाला म्हणजे कसं कशी टेस्ट आली किंवा काय छान असं ब-, बनवून बघा आणि मग मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल माझा तर व्हिडिओला लाईक करा आणि स्वतःची काळजी घ्या, खात राहा. भेटू आपण अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.